Pahalgam हमल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध पाहायला मिळत आहे. या युद्धाच्या विरामानंतर पुन्हा एकदा 17 दिवसानंतर भारत युद्ध करेल असा सतर्कतेचा इशारा पाकिस्तानला दिला असल्याचे आपल्याला दिसून येते. भारत पुन्हा 17 दिवसाने हल्ला करणार आहे का आणि त्यामागचं कारण काय, चला पाहूया या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. oparation sindoor नंतर भारताने पाकिस्तानी हल्ल्यांना इतके चोख प्रत्युत्तर दिले आहे की पाकिस्तानला चांगलीच धडकी भरली आहे. त्याचवेळी पाकिस्तानी नेत्यांना भारताकडून आणखी हल्ल्याची भीती वाटू लागली आहे. युद्धविरामानंतरही पाकिस्तानी नेते म्हणत आहेत की भारत पुन्हा पाकिस्तानवर हल्ला करू शकतो. इतकेच नव्हे तर अशा विधानांवरून हे समजते की युद्धविरामीनंतरही पाकिस्तानमध्ये भारताच्या कारवायांची भीती कायम आहे. पाकिस्तानचे वृत्तवाहिनी साम टीव्हीच्या एका कार्यक्रमात आवामी मुस्लिम लीग AAMLचे प्रमुख माजी मंत्री नदीम मलिक म्हणाले, मे महिना हा इतका महत्त्वाचा महिना असेल, विशेष पुढील 17 दिवस, कारण युद्धविरामाची घोषणा होऊनही तणाव खूप जास्त आहे. 17 दिवसात भारत पुन्हा पाकिस्तानचं टेन्शन वाढवू शकतो आणि हल्ला करू शकतो, कारण युद्ध अजून संपले नाही. तणाव आणखीन वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. पाकिस्तानने सतर्क आणि सावध राहिले पाहिजे, असे पाकिस्तानचे माजी मंत्री नदीम मलिक म्हणाले. मलिक यांनी यावेळी पाकिस्तानच्या सैन्याच्या मुद्द्यावर पुनरुच्चार केला की पाकिस्तानने लढाईत 5 पेक्षा जास्त भारतीय विमाने पाडली आहेत आणि युद्ध संपले नाही, फक्त युद्धविराम लागू आहे. पाकिस्तानी नेत्यामध्ये भारताच्या हल्ल्याची भीती ही कायम आहे. पाकिस्तानी नेत्यामध्ये भारताच्या हल्ल्याची भीती ही नवीन गोष्ट नाही. पाकिस्तान 2 आठवडे भीतीच्या छायेत राहिला आणि 7 मे रोजी भारताने oparation sindoor राबवून ही भीती खरी ठरवली आहे. भारतीय सैन्याने oparation sindoor राबवून पाकिस्तानी दहशतवाद्यांचे 9 तळे उद्ध्वस्त केले आणि 100हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला. यानंतर पाकिस्तानने ड्रोन आणि क्षेपणास्त्रांनी भारतावर हल्ला करण्याचे अनेक अयशस्वी प्रयत्न केले, पण प्रत्युत्तर म्हणून भारताने पाकिस्तानची अनेक शहरे हादरवली. भारत आणि पाकिस्तान यांच्यात आता युद्धविराम असला तरीही भारताची भीती पाकिस्तानमध्ये अजूनही दिसत आहे. मित्रांनो, भारत आणि पाकिस्तानच्या युद्धामधून आपल्याला पाहायला मिळते की भारताने पाकिस्तानला प्रत्युत्तर देत पाकिस्तानी सैन्य हादरवले आहे. पाकिस्तानमध्ये भारताचा दरारा अजूनही कायम आहे आणि पाकिस्तानला असे वाटत आहे की 17 दिवसानंतर पुन्हा भारत आक्रमण करू शकतो, त्यामुळे सतर्क राहायला हरकत नाही. मित्रांनो, यावरती तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.